झालं साहेब, या पुढच्या वर्षीचं म्हणजे या वर्षीचं सोयाबीन हार्वेस्टिंगला आलंय आता. अतिशय गंभीर परिस्थिती आहे साहेब आणि आम्ही विनंतायचं
ठीक आहे, या तुम्ही काय करायचं ते करा, तुम्ही काय करायचं ते करा. बघ.
दोन दिवसात जर खात्यावर पैसे नाही पडले तिसऱ्या दिवशी मी वर तिसऱ्या वर्किंग डेला तुमच्या ऑफिसमध्ये आत्मदहन करणार, हे मात्र निश्चित आहे. आपल्याला निवेदन वगैरे काही येणार नाही, काही नाही, ते आता धंदे बंद करणार आहे आम्ही आता.
A few moments later. Two.
कृषी मंत्री दत्तामामा भरणे बोलताय का सर?
कोण बोलतोय?
AlokIngole बोलतोय सर, शेतकरी, हिंगोली वसमतवरून.
हा, बोला.
तालुका असेल किंवा हिंगोली जिल्हा असेल, याचा मागच्या वर्षीचा सर पोस्ट हार्वेस्टिंगचा पीक विमा हा अद्याप मिळालेला नाही. आम्ही सतत वर्ष झालंय कृषी विभाग असेल किंवा कंपनी असेल यांच्यासोबत झगडतो आहोत, परंतु कृषी विभागात प्रशासनाचे लोक असतील किंवा कंपनी असेल, वारंवार शेतकऱ्यांना वेळ मारून नेत आहे. पोस्ट हार्वेस्टिंग यावर्षीचं सोयाबीन व्हायला हार्वेस्ट सुरू झालंय सर. मागच्या वर्षीचा पोस्ट हार्वेस्टिंगचा पीक विमा अद्याप मिळालेला नाही. तीन महिन्यापूर्वी शासनाकडचा जो जे अनुदान आहे ते कंपनीला मिळालेलं आहे. आमची मागच्या महिन्यात मीटिंग झाली एक ऑगस्टला, तेव्हाही सांगितलं होतं की चार ते आठ दिवसात जास्तीत जास्त पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होईल, परंतु अद्याप दोन महिने होऊन गेलेत. कंपनीचा प्रतिनिधी उलटसुलट उत्तर देतोय. आज मी जिल्हा अधीक्षक साहेबांना बोललो हिंगोलीच्या, त्यांना सांगितलं दोन दिवसात जर पीक विमा अशा बिकट परिस्थितीत शेतकऱ्यांच्या कामी यायला पाहिजे, तर दोन दिवसात जर जमा नाही झाला तर आम्ही तिसऱ्या दिवशी आत्मदहन करू. तर त्यावर कृषी अधीक्षक साहेब सुद्धा म्हणतायत की तुम्हाला काय करायचे ते करा, आमचे आम्ही सांगायचे ते प्रयत्न करतो, परंतु प्रशासन हे लाड कंपनीचे का पुरवतंय हे आमच्यासाठी महत्त्वाचा प्रश्न आहे सर.
कुठली कुठली?
महत्त्वाचा विषय सर. हॅलो, दुसरा एक महत्त्वाचा विषय असा सर, आपण शा शासनाचे एक प्रतिनिधी म्हणून आम्ही आपल्याकडे कृषी मंत्री म्हणून आम्ही आशेनं बघतोय आणि एक विनंती करतो सर, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या वतीने मी एक सामान्य शेतकरी म्हणून, आपण शक्तीपीठ एक वेळ रद्द करा, परंतु शेतकऱ्याची कर्जमाफी आणि भरीव मदत करा सर. हात जोडून तुम्हाला विनंती करतो आम्ही. तेव तेव तेवढं एक बघा.
ठीक आहे, तो माझ्या एकट्याचा विषय नाही, तो राज्यांचा मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांचा विषय, पण मी नक्की तुमची भावना तिथं नोंद करतो, पण नक्की या बाबतीत ते पण त्यांना पण विचार करावा लागेल.
येस. आणि दुसरी सर, मी आपल्याला सुद्धा सांगू इच्छितो, आपली विनंती आहे, दोन दिवसात मागच्या वर्षीचा पीक विमा पोस्ट हार्वेस्टिंगचा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा व्हावा.
तुम्ही नंबर तर पाठवा, नंबर तर पाठवा मला, नंबर तर पाठवा.
एका मिनिटात पाठवतो सर, नाहीतर आम्ही तिसऱ्या दिवशी आत्मदहन करू.
नाही हो का, मी तो त्यांना सांगितलं ते म्हणजे कंपनी चूक आहे, तांत्रिक काय अडचण आली त्यांना, पण काय अडचण नाही, या आठ दिवसामध्ये त्यांना पैसे मिळतील, अजिबात हे करू नका म्हणले, काळजी करू नका, आठ दिवसात पैसे मिळतील म्हणले. कंपनी चूक परत त्यांना लेखी पत्र, ऐका ना, आपण लेखी पत्र दिले कंपनीला आणि ते हे करू नका.
नाही साहेब, काय झालंय
थोडी ती कंपनी तांत्रिक काय तर त्यांना अडचण आली, त्यांनी अपलोड पण ही लोड पण केलं, पण त्यांना काय तांत्रिक अडचण आली, पण परत त्यांनी हे केलंय, आठ दिवसात पैसे मिळतील.
मागच्या दोन महिन्यापासून सर आम्हाला ते आठ आठ दिवस आठ आठ दिवस म्हणताय.
ठीक आहे, आता ते मग कृषी ते ते आता अधिकारी कृषी मंत्र्याशी बोललाय.
बरं बरं सर,
ठीक आहे, मिळतील पैसे तुम्हाला.
ठीक आहे, thank you sir.